नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. होळीला या उपायांपैकी एक उपाय नक्की करा. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा. चॅनेलवर पहिल्यांदा असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. होळी हा रंगासह सुख समृद्धीचाही सण आहे. या दिवशी हे उपाय नक्की करा. घरामध्ये सुख, समृद्धी, धन, लक्ष्मी प्राप्ती होईल. सगळ्या आठवणी दूर होतील. पैशांची कधीही कमी पडणार नाही. आजारपण दूर होतील. फक्त श्रद्धेने एक उपाय नक्की करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. स्वामी कृपेने तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. तर यावर्षी यावर्षी चोवीस व पंचवीस मार्चला होळी हा सण साजरा केला जाणार आहे. एक, घर, दुकान आणि कामाच्या ठिकाणची दृष्ट काढून होलिकेत जाळणे फायदेशीर ठरतं. दोन, भय आणि ऋणातून मुक्त होण्यासाठी नरसिंह स्तोत्राचे पठण करणे लाभदायक आहे. तीन, होलिका दहनानंतर जळत्या अग्नीत नारळ टाकल्याने कामातील अडथळे दूर होतात. चार, जर कोणी सतत आजाराने त्रस्त असेल तर होलिका दहनानंतर उरलेली राख रुग्णाच्या झोपण्याच्या जागेवर शिंपडल्यास फायदा होतो. पाच, यशासाठी होलिका दहनाच्या ठिकाणी नारळ, विडा आणि सुपारी अर्पण करावी. सहा, घरगुती घरगुती त्रासांपासून मुक्ती आणि सुखशांतीसाठी होलिकेच्या अग्नीत जवाचे पीठ अर्पण करा. सात, होलिका दहनाच्या दुसऱ्या दिवशी भस्म घेऊन लाल रुमालात बांधून, बघा म्हणजेच होळीची राख घेऊन ती लाल रुमालात बांधून पैशाच्या जागी ठेवल्याने फालतू खर्च थांबतो. आठ, वैवाहिक जीवनात शांतीसाठी होळीच्या रात्री उत्तर दिशेला एका पाटावर पांढरे कापड पसरून मूग, हरभरा डाळ, तांदूळ, गहू, मसूर, काळी उडीद आणि तीळ यांच्या ढिगाऱ्यावर नवग्रह यंत्र स्थापित करा. यानंतर कुंकू तिलक लावून तुपाचा दिवा लावून पूजा करावी. नऊ, होळीच्या दिवशी सकाळी शिवलिंगाला सुपारी आणि हळद अर्पण करा आणि न वळता घरी या. दुसऱ्या दिवशीही हाच प्रयोग करा. चॅनेलवर पुढे जाण्याआधी तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल, चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा.
दहा. होलिका दहनाच्या दिवशी होलिकेत स्वतःवरून काढलेले उटणे जाळल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते. अकरा. वाईट नजरेपासून बचाव करण्यासाठी शेणात जवस, अरसी आणि कुश मिसळून लहान उपला बनवून घरच्या मुख्य दरवाजावर टांगावा. बारा. होलिका दहनाच्या रात्री तगर, काकजंगा, केसरला क्ली कामदेवाय फट स्वाहा या मंत्राने ऊर्जा देऊन त्यात अबीर किंवा गुलाल मिसळून एखाद्याच्या डोक्यावरून ओतल्यास त्यावर वश होतं. तेरा. होळीच्या रात्री ओम नमो धनदाय स्वाहा, ओम नमो धनदाय स्वाहा या मंत्राचा जप केल्याने संपत्ती वाढते. चौदा. होलिका दहनाच्या रात्री एकवीस गोमती चक्र घेऊन शिवलिंगावर अर्पण केल्यास व्यवसायात लाभ होतो. पंधरा. कर्जाची रक्कम परत मिळवण्यासाठी होलिका दहन स्थळावर हिरवा गुलाल शिंपडून त्याचे नाव डाळिंबाच्या लाकडाने लिहून पैसे परत करण्याची विनंती केल्यास फायदा होतो. सोळा. होळीच्या रात्री बारा वाजता पिंपळाच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावून सात प्रदक्षिणा केल्याने सर्व अडथळे दूर होतात. सतरा. होळी पेटवताना गोमती चक्र, कवड्या आणि बत्ताशे स्वतःवरून ओवाळून फेकल्याने जीवनातील प्रत्येक अडथळे नाहीसे होतात. अठरा. होलिका दहनाच्या दिवशी संध्याकाळी मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर लाल गुलाल शिंपडा. पिठाच्या दोनमुखी दिव्यात थोडे मोहरीचे तेल टाका आणि ते जाळून टाका. समस्यांच्या सोडवण्यासाठी प्रार्थना करा. समस्या सोडवण्यासाठी प्रार्थना करा. एकोणीस. कमलगट्ट्याची माळ घेऊन ओम महालक्ष्मी नमः चा मंत्र जप करा. होलिकाजवळ देशी तुपाचा दिवा लावा आणि आर्थिक समृद्धीसाठी प्रार्थना करा. वीस. मूठभर पिवळी मोहरी, एक लवंग, काळे तीळ, तुरटीचा छोटा तुकडा आणि एक कोरडे खोबरे घेऊन ते सात वेळा उलटे करून होलिकेत जाळावं. यामुळे घरात आजारी व्यक्ती बरा होतो. एकवीस. होलिकेच्या रात्री लाल चंदनाच्या माळाने त्याचे नाव घेताना ओम कामदेवाय विद्महे पुष्प बनाया त्रिमही तन्नो अनंग तन्नो अनंग प्रचोदयात या मंत्राचा जप करा. बावीस. होलिकेत सुके नारळ आणि तांब्याचे पैसे घराच्या किंवा दुकानाच्या चारही कोपऱ्यात सात वेळा फिरवा. त्यामुळे कोणतीही कोणतंही संकट कोसळणार नाही. तेवीस. होलिका दहनात देशी तुपात भिजवलेल्या दोन लवंगा, एक बत्तासा, एक सुपारी अर्पण करा. दुसऱ्या दिवशी ती भस्म तेथे आणून अंगावर घासून स्नान करावं. त्यामुळे फायदा जाणवू लागतो.
चोवीस. मुलाला काही त्रास जाणवत असेल किंवा त्याला बोलता येत नसेल तर सुका कांदा, लसूण आणि हिरवी लिंबू आणि हिरवे लिंबू होलिकेत टाकावं. पंचवीस. कितीही कष्ट केलं तरीही पैसा टिकत नसेल तर होळीच्या दिवशी पाच पैसे लाल कपड्यात बांधून तिजोरीत ठेवा. सव्वीस. होलिका दहनात देशी तुपात भिजवलेल्या पाच लवंगा, एक बत्तासा, एक सुपारी अर्पण करा. त्यामुळे तुमच्या मुलाला कोणाचीही नजर लागणार नाही. सत्तावीस. होलिका दहन स्थळावर पैसे परत न करणाऱ्या व्यक्तीचे नाव पैसे परत न करणाऱ्या व्यक्तीचे नाव जमिनीवर डाळिंबाच्या लाकडाने त्रिकोणाच्या आत लिहा आणि हिरवा रंग शिंपडा. त्यामुळे तुम्हाला तुमचे पैसे परत मिळतील. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.